करून खरा गुन्हेगार कोण आमच्या समोर हजर करा.
नाही तर.
खून का झाला, कारण काय आणि याचा खरा सूत्रधार कोण, याचा छडा आम्हाला लावायचा आहे. म्हणूनच गुन्हेगाराला देहांताची शिक्षा न देता त्याला जीवदान देण्याचा लालूच दाखवा आणि खरी माहिती मिळवा. उगीच घाई करून पूर्वीसारखा गोंधळ होईल आणि सगळे भेद मातीत मिसळतील.
राजदेव, काही करून दोन दिवसाच्या आत त्या जित्तूला आणि त्या भिल्ल्याच्या बंडखोर पोराला इथं आणून हजर करू.
या दोघांना पकडण्यासाठी ठिकठिकाणी हेराची जाळी टाकली आहे. या दोन दिवसात ते नक्कीच आपल्या हाती मिळतील. तोपर्यंत पकडलेल्या या कैद्यांची कसून चौकशी करा. या सूत्राचे धागेदोरे नक्कीच सापडेल आपल्याला.
राजदेव, तुमचे ते दोन विश्वासू सैनिक लालू आणि बालू यांना आमच्याकडे पाठवून द्या.
जसे आज्ञा सरकार, आत्ताच पाठवून देतो त्यांना.
त्यांना सांगा प्रधानीची भेट घ्या म्हणून. प्रधानींचं त्यांच्यावर फार जरुरीचं काम आहे फतेहसिंगांचं.
राजकुमार, आपल्या आज्ञा असाल तर एक गोष्ट विचारावी अशी वाटते.
राज्याच्या हिताची असेल तर जरूर सांगा, आम्ही ती अवश्य ऐकू. मात्र फालतू गोष्ट ऐकण्याच्या सध्या तर आम्ही मनस्थितीत नाही आहोत. अंगार अंगार झाला आहे सर्वांगाचा. माझा रोमन रोम सुडाच्या अग्नीनं कसं पेटत चाललंय. जेव्हा सूड घेईल तेव्हा शांत होणार आहे माझा मन.
मी आपली मनस्थिती जाणतो राजकुमार. आपल्यावर झालेल्या आघाताची जाणीव आहे आम्हाला. म्हणूनच या आघातातून लवकरच सुटका करण्यासाठी आमच्या सदैव प्रयत्न चालू आहे.
राजदेव, उद्या सकाळी प्रथम या सोड घोड्यावर स्वार व्हा. आपले राज शरणागत राज्य आणि त्यांना भेट द्या आणि त्यांना सांगा, गरज लागली तर तुमचं पाठबळ आमच्या पाठीशी असो.
जसे आज्ञा सरकार,
जा तुम्ही राजदेव, पण एक लक्षात ठेवा, हे राजावर असलेले डोळे हे आजूबाजू शत्रूही आपल्या राज्यात फिरत असतात असा आम्हाला दाट शक आहे. तसाच कोणी सापडल्यास त्या ताबडतोब पाठवून द्यायचं.
आत्ताच पाठवून देतो. येतो आम्ही राजकुमार.
या.
पण हुशारीने राहा. सेनापती सुमेर सिंग, तुम्ही आमच्या महाराजांच्या विश्वासातील शूर सरदार. पश्चिमेला झालेल्या युद्धात आपण दाखविलेल्या शौर्याचा बहुमान म्हणून महाराजांनी सरदार पदाची सूत्रे तुमच्या हाती सुपूर्द केली. ती नीट जतन करणं हे तुमचं कर्तव्य आहे. कारण राज्याची संरक्षण फळी आम्ही जरी राजकुमार असलो तरी ती तुमच्याच हाती आहे.
आपला आमच्यावर विश्वास असावा राजकुमार. देशद्रोही होण्यापेक्षा मरण पत्करेल, पण देश शेतवाची बेमानी कधीच करणार नाही.
आपला आमचा आपल्यावर विश्वास नाही असं आम्ही, परंतु राज्यावर होत असलेले एकामागून एक आघात आठवा. राहील सरकारची निर्घृण हत्या, महिना झाला नाही तो खुद्द विक्रांत महाराजांवर झालेला प्राणघातक हल्ला कशावरून आज ना उद्या आमच्या जीवावर घाला पडणार नाही. तेव्हा यापुढे आम्ही योग्य ती दक्षता बाळगतो, पण तुम्ही सुद्धा डोळ्यात तेल घालून सर्व मोर्चेबंदीवर कडक पहारा द्या.
जशी आज्ञा राजकुमार.
आता तुम्ही चला, ते भालू आणि लालू प्रधानजीची भेट घेतील. पण सेनापती, उद्या सकाळपर्यंत तो जित्तू भिल्ल जिवंत अथवा मुर्दा आमच्या समोर हजर करा. एक साधा रानटी भिल्ल तो काय, आणि आपल्यासारखे असंख्य सैनिक बळ असलेल्यांना त्यांना गुंगारा द्यावा हे मला काही पटत नाही. तेव्हा त्याला पकडून आणा लवकर,
आमच्याकडे सैनिक बळ आहे, शत बळ पण आहे, पण आम्ही नाकबंद करत नाही राजकुमार. ते रानटीचे जंगल किती अफाट पसरलेले, जिथं तिथे दऱ्यात दऱ्या, हीच तर पाण्याचे गुहा. ते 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 भिल्ल लोक मुळातच रानटी रानटी ऋतूचे कुठल्याही गुहेत अगदी निर्भयपणाने लपून बसतात आणि सैनिक बेसावधान असताना त्यांच्यावर हल्ला करतात.
लवकरच त्यांचा बंदोबस्त लावून टाका, नाहीतर ते भिल्लरूपी साप या राज्यात हलाहल ओकून सगळं राज्य कसं विस्मय करतील. तेव्हा सांगितलेलं गोष्टी ध्यानात ठेवा आणि पुढच्या कामगिरीसाठी चला.
जसे आज्ञा राजकुमार.
सरदार साहेब, आपण का गप्प?
आपण बोलतात आम्ही ऐकतो.
राजकुमार,
बोलणारा बोलत असण्या असण्यावर कुणीतरी ऐकणारा हवाच ना, हो नाही का?
आपणही बोलावं असंच आम्हाला वाटतं.
तुम्हाला वाटतंय तसं आम्हालाही वाटतं, पण तुम्हाला आता इथं ते एकांत सांगण्याचं आहे मला.
सांगा, आम्ही सुद्धा ऐकण्यास अगदी उत्सुक आहोत.
कोण आहे रे तिकडं?
हसू नको, हसू नको.
मला राजकुमाराबरोबर काही गुप्त गोष्ट करायची आहे. तेव्हा कुणी बाहेर आला तरी आमच्या हुकमासाठी, आमच्या हुकमाशिवाय कुणालाही आत सोडायचं नाही.
मी हसू लागला.
राजकुमार,
भार्गव.
राणी सरकारांचं खून झाल्यापासून राजावर येणाऱ्या आजपर्यंत संकटाला मी खूप विचार केला आणि मला दोन व्यक्तीचा संशय आहे आणि त्याला मदत करणारी दुसरी तिसरी कोण, ती स्त्री असून तिच्या हातातील दोन्ही हत्या झाल्या आहेत.
काय काय सांगता का फत्तेसिंग? कोण या दोन व्यक्ती? आणि तिसरी ती स्त्री आपल्या राज्यातीलच आहे का?
राजकुमार, असा उथळ पण होऊ नका. मी सगळं काही तुम्हाला सविस्तर सांगतो, वाटल्यास योग्य मार्ग देईल,
मार्गदर्शन.
पण या गोष्टी फक्त तुम्हाला आणि आम्हालाच माहित असतात, तिसऱ्या कोणालाही कळता कामा नये. हीच आमची तुमच्याकडे इच्छा.
लवकर बोला फत्तेसिंग. पुढच्या गोष्टी गोष्टी ऐकण्यासाठी माझे कान कसे उत्सुक झाले आहेत.
काय येतलं?
भाऊ सोडाच्या आठवणीने स्फुरण पावतात.
सोडतलं सोडतलं
बोला प्रधानजी, लवकर बोला.
रेंज जाई.
मला त्या या जित्तूचा संशय येतोय आणि आप आणि त्याला आपल्याच राज्यातील कोणीतरी एक सरदार फितूर आहे आणि म्हणून तर त्या दिवशी मी भिल्ल्याची पोर अगदी कैद खान्यातून चोर वाठवर दाखवला.
कोण आहे हा फितूर देशद्रोही?
अहो, तो खास आमच्या मर्जीतील सरदार आहे, पण त्या भिल्लाने त्याला कसली भुरळ घातली कुणास ठाऊक. ते सांगतील तसे करतोय तो, नाही तर जित्तू भिल्ला कैद्यातून कसा सुटला असता.
आणि तो सापडलाही नाही. याचं कारण तरी काय समजावं?
याबद्दल तुम्हाला कोणाला संशय येतो? बोला बोला फतेसिंग.
सरदार राजदेवचा.
काय?
हा,
सरदार राजदेव फितूर? पण कशासाठी?
बऱ्याच वेळी अशक्य होणाऱ्या गोष्टी सहजपणे शक्य होतात. राजकुमार, हवं दिसतंय तसं नसतंय म्हणून तर आम्ही वापरतो. पण.